अभंगावरती बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार. श्री संत गजानन महाराज पायी दिंडी सोहळा, उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. उमरा ते शेगाव असणारा आपला हा सहावं वर्ष असणारं पायी दिंडी सोहळ्याचं या भव्य दिव्य शेगाव नगरीमध्ये श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसावा हा प्रगट दिन सोहळा आहे. या शेगाव नगरीमध्ये साजरा होत आहे. आपलंही भाग्य आहे की आपण या शेगाव नगरीमध्ये या सोहळ्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. गेली दहा ते अकरा दिवस हे का नाही आपला पायी असणारा प्रवास, पायी प्रवास करता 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 आपण आज या मुक्कामी आलेलो आहोत. येत असताना सर्वच गावकऱ्यांनी आपल्याला भरपूर गावं लागले, भरपूर गावामध्ये आमची भरपूर असणारी व्यवस्था सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था असेल, चहा पाण्याची असेल, जेवायची असेल, झोपायची असेल, स्नानाची असेल, उमऱ्यापासून ते शेगावपर्यंत ज्या ज्या भाविकांनी आम्हाला सहकार्य केलं, सेवा केली, सर्वांच्या चरणावर प्रथमतः मी या दिंडी सोहळ्याच्या वतीने नतमस्तक होतो. आणि करता करता आज आपण या शेगाव नगरीमध्ये आलेलो आहोत आणि आज असणारा हा प्रगट दिन सोहळा आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी हे कीर्तन सेवेचं आयोजन आहे. गेली दोन दुसऱ्या वर्षापासून आपण या मान श्री हरिभक्ती परायण सचिन भाऊ बर्वे यांच्या इथं आपल्याला ही व्यवस्था श्री संत गजानन बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं गजानन बाबांनी यांच्या अंतःकरणामध्ये प्रवेश केला की वारकऱ्यांना कुठंतरी निवासच पाहिजे, निवासस्थान पाहिजे आणि यांच्या माध्यमातून आपल्याला ही असणारं सुंदर असं वास्तू राहण्याकरता मिळालेलं आहे. आमचे असणारे दाजीच आहेत सुरुमगावकर, आपल्या गुंजाजवळ असणारे सुरुमगाव या ठिकाणचे असणारे महान भगवत भक्त श्रीमान अनंतरावजी माने यांचे दाजी आहेत. त्यांच्या योगानं आपल्याला ही वास्तू प्राप्त झालेली आहे. देवाची जर भेट व्हायची असेल तर त्याकरता संत लागतात, संताशिवाय देवाची भेट होत नाही. तसं या गजानन बाबाच्या नगरीमध्ये आपल्याला हे एक देवाचं वास्तव्य मिळालेलं आहे. संत म्हणून या ठिकाणी हे माध्यम आहे, त्यांच्यामुळं आपल्याला या ठिकाणी वास्तू मिळाली आणि वास्तूही अशी मिळाली, हो आपल्या घरी राहायला नाही अशी मिळाली आहे का नाही? आमच्या तर घरी नाही वा एवढं, मग बस ती आई म्हणल्या तुमचीच कृपा आहे, आहे का नाही? आपल्या घरी नाही असं राहायला आपल्याला या ठिकाणी मिळालं आणि मनासारखं मिळालं, आहे का नाही? तसं काही नाही, चुडचुड नाही, फुटफुट नाही. आता आम्ही सुरुवातीला चार पाच जण आलेलो होतो, आहे का नाही? बाबाही आलेले होते. त्यावेळेस त्या आईचा स्वभाव कळाला की आम्ही कुठं झोपायलो, कुठं राहिलो, चहा पाणी जेवण, अगदी जेवण करून आम्हाला त्यांनी सोबत चार पाच जणांचा डबा बांधून दिला. म्हणजे किती त्यांच्या ठिकाणी आपल्याविषयी आदर असेल, आहे का नाही? आपण एवढी सेवा करत नाही, हो, त्यांच्या ठिकाणी एवढा भाव आहे. आजही आपण पाहतो, आता इकडे एक दिंडी आहे, अनेक दिंडी आहेत. गजानन बाबा त्यांच्याच माध्यमातून सेवा करून घेतात. सद्बुद्धी संकल्पना ही गजानन महाराजांनी त्यांच्या ठिकाणी दिली की बाबा फार दुरून दिंडी आलेली आहे. एक दोन वेळेस तर आम्ही दिंडी आणली, दर्शन केलं, राहायचा ठिकाणा लागला, तसा टेम्पो म्हणजे रिटर्न. पण बाबाला वाटलं असं तरीही आम्ही पुन्हा दिंडी घेऊन आलो. मी कुठंतरी सेवेस उतरलो असतो, बाबाच्या सेवेला काहीतरी पात्र ठरलो असतो, म्हणून बाबांनी सुंदर प्रकारची वास्तू या ठिकाणी निर्माण करून दिली. आणि सभोवती असणारे सर्व शेजारी, आहे का नाही, यांनी पंक्ती घेतल्या. त्यांच्याकडे जर आपण आता जर चहा पाण्याला गेल्यानंतर बघा किती प्रेमानं बोलतात, असं वाटतं की त्यांना किती आपण आलेलो पाहून आनंद होतो. याच्यावरून कळतं की आपल्याविषयी त्यांच्या ठिकाणी किती प्रेम आहे. असंच असणारं प्रेम हे अखंड तुमचं आमच्यावरती असू द्या आणि आमच्याकडूनही सेवा घडावी हीच असणारी एक बाबांच्या चरणी प्रार्थना करूया. ही सोहळ्यामध्ये सुद्धा यावर्षी भरपूर भरपूर आपले असणारे भाविक भक्त आले, तरी तीस चाळीस तीस चाळीस असतात, पण या वर्षी जवळजवळ साठ सत्तर, इथं आल्यानंतर आणखीन दहा पाच आहे, म्हणजे जवळजवळ शंभरच्या जवळ आसपास आकडा गेलेला आहे. असंच येवल्याचे रोप लावी येले द्वारी, याचा वेलू गेला गगनावरी. वाढत राहावं हे रोपट म्हणून सुंदर प्रकारचे गावकऱ्यांनी सुद्धा यात सहभाग घेतला. आमचे असणारे प्रमुख या दिंडी सोहळ्याचे आम्ही प्रमुख केलंय त्यांना, ते काही झाले नाही. म्हणलं हे तुम्ही सांभाळायचं, कारण सांभाळायला कोणीतरी लागतो. हा, जिम्मेदारी त्यांच्याकडे आम्ही सर्वांनी मिळून दिली आणि ते सांभाळले, सांगायला सांभाळायला सुद्धा गजानन महाराजांचे चांगले भक्त आहेत. आपल्या गावामध्ये सुंदर प्रकारची गजानन महाराजांची भक्ती त्यांच्या घराण्यामध्ये होत आहे, म्हणून त्यांच्याकडे ही जिम्मेदारी सोपवली. सुंदर प्रकारे चांगली व्यवस्था दिंडी सोहळ्यामध्ये ते करतात, आहे का नाही? कुणाचं काय दुखायलं, कुणी चालताना पाठीमागं राहिलं तर भजन सोडतात आणि पाठीमागं जातात. का बाबा तू मागं राहू नये, त्याला काही भीती वाटू नये. सुंदर प्रकारची व्यवस्था, खाण्यापिण्याची असं, राहण्याची, सर्व सर्व चहा पाण्याची व्यवस्था, वाढण्याची व्यवस्था. अगोदरही दिंडी सोहळा काढणं सोपं नाही. हो, आता हे इथं रामनवमीला दिंडी घेऊन येतात, महिन्यानं अगोदर बेजार व्हावं लागतं त्याला, महिन्यानं अगोदर हो पुन्हा भेटावं लागतं. हो तसे वारकऱ्याला भेटायची गरज नाही, पण जरा भेटावं लागतं. चला या बाबा, बहुसंख्येने वारकरी निघतात, त्यांच्या माध्यमातून आपल्याला हा आनंद मिळतो आहे. सुंदर प्रकारे आपल्या या दिंडी सोहळ्याला विनेकरी हरिभक्ती परायण पांडुरंग महाराज हजारे सुंदर प्रकारची विनयाची सेवा करतात, तुम्हा आम्हाला सगळ्याला सामावून घेतात. त्यांच्या माध्यमातून आपला दिंडी सोहळा चालतोय. सर्व तुम्ही आम्ही होय अण्णा केळी वाकडी भजनाची सेवा, चाल चालण्याची सेवा सर्व भाविक भक्त करतात. हो आता काही काहीला चालता येत नाही, हो तरी सुद्धा वृद्ध असतील काही काही, आता काही काही आहे का नाही. आता आमचे ज्ञानदादा त्यांच्या तर पायाला फोडं आले, हो पण बसायला गाडी जागाच नाही, महिला मंडळी बुक करून टाकलं, म्हणायला येईना. सेवा घडी त्यांच्याकडून पायाला फोड आले, रक्त निघू लागलं दोन तीन दिवस, पण त्यांनी दाखवलं नाही. तशाच पद्धतीनं प्रवास करत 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 वयोवृद्ध असणारे ज्या काही माता भगिनी असतील, बसल्या नाहीत असं वाटत होतं काही काही, ह्या बसत्यात काही की गावातच वाटत होतं, पण बसल्या नाहीत, पाठीमागं चालत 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 सर्वजण आमचे झेंडेकरी असतील. हा हो आमचे झेंडेकरी राहिले ना, हो झेंडेकरी स्पीड नसेल ते जरा जरा पताकाच तशी ना, ते युद्धाचं प्रतीक आहे ना. लोक मध्ये झेंडेवाले लेच पळते, सळसळतंय ते भगवी पताका म्हणजे त्यागाच आहे ते, आहे का नाही. ध्वजस्तंभावरी वानरू तैसा मूर्तिमंत शंकरू. त्यांना त्या झेंड्यावरती कोण असतं सवार झालेले? हनुमंतराय. जय हनुमान म्हणून ते सैन्य पुढेच पळत असतं. ते तो गुणच आहे त्याच्यामध्ये, ज्याला चालता येत नाही का त्यानं झेंडा घ्यायचा दादा. हे वृद्धती होती धरणे रे. म्हणजे झेंडेकरी आप्पा असतील, नाना असतील, हजारे असतील, हा ओ आमदा माऊली बिजुले आलेत. हो म्हणजे आता आपला दिंडी सोहळ्याच्या पुढे रामभाऊ बिजले, माऊली बिजली धाडले त्यांना, म्हणजे जा जरा आता तिकडे जरा परिवर्तन होईल. आणि ते म्हणलेच आता इथून पुढे आता माझ्यात परिवर्तन झालं पाहिजे, त्यांची इच्छा आहे, पण झालं पाहिजे, हळूहळू होईल. तुमच्या जर मनामध्ये इच्छा असेल तर गजानन बाबा सर्वांची इच्छा पूर्ण करतात. हळूहळू तुमच्यामध्येही परिवर्तन व्हावं. दरवर्षी सोहळ्यामध्ये येत जा, निश्चित एक दिवस परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व झेंडेकरी असतील, विनेकरी, आमचे मृदंगाचार्य या वर्षी आले, सुंदर प्रकारची मृदंगाची सेवा, भजनाची सेवा त्यांच्याकडूनही होत आहे. हो आमचे नाना, नानासारखी माणसं असली काय होतं जरा दिंडी फार दस्त दिसते.
पंढरपूरच्या सोहळ्यामध्ये चार दोन माणसं मी मुद्दाम असे काढीत असतो, त्यांच्या नादानं दुसरे चार दोन येतात. भारदस्त माणसं असली म्हणजे अन्नाचंही नानाचंही मोठं दिंडी सोहळ्याला सहकार्य असतं. ही बिल्ली जी असते ना आपल्या गळ्यामध्ये, आमना नाना म्हणजे आपल्याला बिल्ले काढायचे, सुंदर प्रकारची बिल्ले काढले, वैभव असतं ते, वैभव असतं दिंडी सोहळ्याचं. खूप मोठं सहकार्य त्यांचंही दिंडी सोहळ्याला आहे. सपत्नीक दिंडी सोहळ्यामध्ये दोन तीन वर्षांना आहेत, जवळजवळ पाच सहा जोड्या आपल्या दिंडीमध्ये आहेत. पुढच्या वर्षी तर मला वाटतं असं करा, जोडी असली तरच दिंडीत यायचं म्हणायचं, या नेता नेताना तरी जोड्या येतील का नाही. आमचे अण्णा आले, जोडी घेऊन आले. नाही, हसत खेळत हसत खेळत हसत खेळत आपला दिंडी सोहळा इथपर्यंत आलेला आहे. आमची सद्गुरू नारायण बाबा दिंडी सोहळा पालखी सोहळ्याची विनेकरी ही दोन वर्षानं या दिंडी सोहळ्यामध्ये आहे. हो, आमचे टेलर, टेलरचं वर्णन मुदाम करावं बरं का, हो, फार मोठी जिम्मेदारी त्यांच्याकडे आहे. पाच सहा वर्षांनी टेम्पो घेऊन येतात आणि नुसता टेम्पो घेऊन येत नाही. आता मी जर कुठं जीप किरायाने घेऊन गेलो, मी बी ड्रायव्हरच आहे, काहीच करीत नाही मी, भाड्याशी मतलब आपला, ते तुम्ही तुमचं करायचं नाही. माझा एक स्वभाव सांगतो तुम्हाला, पण टेलरचं तसं नाही. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. म्हणून दोन्ही स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधतात. चांगल्या प्रकारे दिंडी सोहळ्याची व्यवस्था करतात. कुठं थांबायचं कुठं नाही हे त्यांना सर्व ज्ञात आहे. म्हणून सुंदर प्रकारची सेवा त्यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये केलेली आहे, करत आहेत. अशी सेवा करत राहा. यावर्षी सरपंच आले, हो नाही, या वर्षी जोडीनं आले. गेल्या वर्षी सरपंच ताई होत्या, ते म्हणजे असे मोह महत्व लपत का काय, ताईच महत्व वाढायलंय म्हणून सरपंचही आले. उमरा गावचे सरपंच आमचे वसंत नाना ही दिंडी सोहळ्यामध्ये आलेले आहेत. आमचे उपरीचे असणारे हरिभक्तीपरायण पौळ मामा,
नाव सांगा की.
श्री हरिभक्ती परायण आसुरबा मामा पौळ ही दोन चार वर्षांना दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत, सपत्नीक असतात. सुंदर प्रकारची सेवा या दिंडी सोहळ्यामध्ये करत आहेत. असे दरवर्षी याचा म्हणजे आम्हाला काय करायची ताण नाही. हो, मी तर असा कटाळखोर माणूस आहे, लोक म्हणत असतील हे काहीच करीत नाही, मला फक्त बोलता येतं, याच्या पलीकडं येत असेल पण काहीच करा वाटत नाही. परंतु सर्वांना सामावून चालावंसं वाटतं, एवढी अपेक्षा अंतःकरणामध्ये असते. कारण चलायचं, भजन करायचं, म्हणायचं खूप हे अवघड आहे. भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, भक्ती करणं सोपं नाही. चला तुमच्या आमच्या सहकार्यामध्ये सर्वांची वेडी वाकडी सेवा, महिला मंडळ सुंदर प्रकारचं भजन करते.
चांगल्या प्रकारचे अभंग महिला मंडळींनी आता पाठ केलेले आहेत. सुंदर प्रकारचा काकडा भजनाच्या पुढं आता महाराज आपण इने करीत आपल्याला काकड्याकडे लक्ष द्यावं लागेल, है का नाही? महिला मंडळ काकडा सुंदर प्रकारचं म्हणतंय. आपल्याही भजनी मंडळामध्ये काकडे काकडे महाराज तुम्ही पटक्यावालेच आता, पण ह्या बी गोष्टी आधी काकडा हरिपाठ ह्या सगळ्या गोष्टी अगोदर कराव्या लागतात. महिला मंडळाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. सर्व दिंड्यामध्ये आपल्या गावातून भरपूर दिंड्या जातात. पंढरपूरचा आषाढी वारीचा सोहळा असेल, त्याही सोहळ्यामध्ये आपण सर्व सहभागी होता आणि एक परमार्थिक आनंद घेत असतो, घेत देत असतो. म्हणून हा आनंद घ्यायचा असतो आणि द्यायचा असतो. इथं काही नाही, इथं फक्त आनंद मिळत असतो. आणि इथं हे केलेलं पुण्य आपल्याला नंतर निश्चित कामाला येतं. आपण त्या पात्रीमध्ये बघितलं, बोकडाचा दृष्टांत बघितला, किती धन कमावलं सोबत येत नाही. पण हे जे सत्संग आहे, अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेणे होय शांती महत पापा. अशा साधू संतांच्या संगतीमध्ये आपला काळ व्यतीत होतो, तोच काळ सार्थक केला त्यांनी. जास्त बोलत नाही आता, सर्वांचं वर्णन करायला भरपूर आहे. आता सर्वांचे चोपदार राहिले बाबा, हो करून हो दिंडी सोहळ्याचे चोपदार, हो पंढरपूरचे असेल, हे असेल. आता विशेष म्हणजे गावातले सुद्धा हो हे आमचे चोपदार आहेत, का नाही? ज्ञानोबा दादा चोपदार, आता ते मोठ्या वारीचे चोपदार आहेत. आता त्यांचं बी थोडं वय झालंय, त्यांना बी आता कोणीतरी आधार पाहिजे, एक आधार वड म्हणून त्यांची एक नियुक्ती झालेली आहे. म्हणून आता गावामध्ये संपूर्ण कार्यक्रमामध्ये चोपदार येतात, हे महत्वाचं आहे. कोणताही कार्यक्रम असो, सुखदुःखाचा असो, लहान मोठा असो, सर्व कार्यक्रमामध्ये चोपदार सुद्धा हजेरी लावतात. तर सर्वच या ठिकाणी असतो. आमचे गोंडगावचे मामा आपण यायच्या आधीपासून शेगावच्या या वारीमध्ये प्रगट दिनाला येतात. सर्वजण सहभागी झाले, यावर्षी बहुसंख्येने सहभागी झाले. असंच दरवर्षी दरवर्षी यायचं आणि या दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यायचा असतो. म्हणून या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी एक तासभर चिंतन करायचं आहे. या ठिकाणचे पकवाज वाजवण्यासाठी मामाला आमंत्रित केलं. काय मामा नाव?
माझं नाव संतोष.
हा, संतोष मामा सुरवशे.
संतोष सुरोशे, सावळापूर.
हो, आमचा चोपदार जरा दर्शनाला गेली वा मृदंगाचार्य. बरं झालं तुम्ही थोडंसं वाजवलं. मामा या ठिकाणी आहेत, सर्व या ठिकाणी या गल्लीतील सर्व असणारे वारकरी भाविक सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि आपण गजानन महाराजांच्या चरित्राला प्रारंभ करूया.